माऊली सहकार पॅनलने फोडला प्रचाराचा नारळ. संत ज्ञानेश्वर नागरी सहकारी पतसंस्था निवडणुकीचा अंबिका माता मंदिरात नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. एकतीस डिसेंबर रोजी होऊ घातलेल्या संत ज्ञानेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेच्या निवडणुकीत अनेक दिग्गज आपले नशीब संचालक पदासाठी आजमावणार आहेत. निवडणुकीच्या आखाड्यात माऊली सहकार पॅनलचे सर्व उमेदवार जोरदार प्रचार करीत आहेत. प्रचाराचा शुभारंभ तेवीस डिसेंबर रोजी अंबिका माता मंदिरात नारळ फोडून करण्यात आला. यावेळी रामभारती महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच अध्यक्ष जळगाव शिक्षण संस्था अनिल जयस्वाल, नगराध्यक्षा सौ सीमाताई कैलास टोबे, सचिव जळगाव शिक्षण संस्था अनिल पुराणिक, नगराध्यक्ष रामदास पोंबटकार, किसनलाल गावंडे, ओमप्रकाश राठी यांच्यासह सर्व माऊली सहकार पॅनलचे उमेदवार उपस्थित होते. यावेळी माऊली सहकार पॅनलचा विजय होईलच असा विश्वास ओमप्रकाश राठी यांनी व्यक्त केला आहे.